लोकांचा विश्वास आहे, विश्वासघात होईल असं वागू नये, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिल्याची घोषणा केली. मात्र यावर मनोज जरांगे नाराज असून ते सरकारवरच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारने विशेष अधिवेशन घेतलं, पण त्याचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही. तुम्ही निर्णय घेऊन मोठे होतात, पण जनतेने नाही मानलं. तुम्ही सगेसोयरे कायद्याची अंमलबजावणी केली नाही. जर ते केलं असतं तर तुमच्या अंगावरचा गुलाल पंधरा दिवस निघाला नसता. अजून एक दोन दिवस आहे तुमच्याकडे, पण एकदा का आंदोलनाची तारीख ठरली की बस संपला विषय, असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिलाय. पुढे ते असेही म्हणाले की राजकारण डोळ्यासमोर ठेवून ही खेळी केली आहे, ते त्यांना लय गरजेचे आहेत. हे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलं असेल, शहाणे असतील तर त्यांनी कालच्या मॅटरवरून लक्षात घ्यावं. त्यांनी मनाने म्हणलं पाहिजे, लोकांचा विश्वास आहे, विश्वासघात होईल असं वागू नये, असंही त्यांनी म्हटले.
करू शकत नाही. ही कोणती भाषा आहे तुझी? तो आमदार आहे, मंत्री आहे म्हणून मग कोणीच काही करू शकत नाही. आणि तुला हे कोणी मोठं केले यांच्या यांच्या पुढं तो कोणीच काही करू शकत नाही. आणि ते यांना शिकायला लागला होतो आम्हाला गोरगरीब मराठ्याला मग कोणीच काही करू शकत नाही. तो या संग वेळ पडली ना, तो कुटुंब आणि तो हे पुतणे तेच घेऊन हिंडा लागणार रे तुला डांबरीनी. हा थांब थोडं. त्यांना वाटत असन, त्यांना त्यांना वाटत असेल ना की आम्ही यांना मोठं केलंय, आमच्या पोराच्या बाजूने हे उठला नाही, याची गरज काय? मी म्हणतो वय त्याला इतकं मोठं केलं त्याची गरजच काय आपल्याला? आपल्या लग्नाला यावा ते काय वावरात नांगर हाणायला येत नाही एखादबार आपल्या नाव हाणायला येत नाही ना, शंभर रुपयाचा बाजार घेऊन देत नाही. ह्यो कामाचा काय आहे नेमक्या आपल्या? उलट त्याच्या अंगावर जे पांढरे कडक कपडे आहेत ना, ते माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे. हो, नसता तुला ठेगळाचेच कपडे घालावे लागले असते.